नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरावर सोलर पॅनल बसवायचे असेल तर आता सरकारने नवीन रूफटॉप योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत तुमच्या घरावर तुम्ही सोलर पॅनल बसवू शकता, तेही फक्त अडीच हजार रुपये ते दहा हजार रुपये इतकी रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. यासाठी पंच्याण्णव टक्के anudan असणार आहे. हे सोलर पॅनल महावितरण तुमच्या घरावर बसवणार आहे. यासाठी काय काय पात्रता राहील, कशा पद्धतीने याचा लाभ भेटेल, किती पैसे तुम्हाला भरावे लागतील, ही योजना कोणकोणत्या कॅटेगरीसाठी आहे, काय पात्रता आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार म्हणजे स्मार्ट योजना राबवण्याबाबत सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय घेतला आहे. काय आहे आता हा शासन निर्णय ते आपण पाहूया. आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे, तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेल्या विजेच्या विक्रीमधून त्याच्या उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे व त्यासाठी छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे याकरता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप म्हणजे स्मार्ट सोलार योजना या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली. या योजनेअंतर्गत पाच लाख घरगुती ग्राहकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये दारिद्र्य रेषेखालील सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक तसेच त्यांचा विजेचा वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे घोषित अनुदानाव्यतिरिक्त अधिकचे anudan राज्य शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेकरता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तीनशे तीस कोटी, सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी तीनशे पंचवीस कोटी इतक्या रकमेची तरतूद करण्यास या योजनेअंतर्गत महाराष्ट्र वीज वितरक कंपनी सहाय्यक anudan वितरित करण्यास करण्याकरता नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता या योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे ते म्हणजे दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे, तसेच दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, तसेच छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमता वाढवणे, स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे व अर्थव्यवस्थेचा विकास करणे. आता यामध्ये लाभार्थ्यांचा हिस्सा आणि त्यासाठी लागणारा जो काही निधी आहे तो म्हणजे यामध्ये दोन प्रकार करण्यात आलेले आहे. एक म्हणजे दारिद्र्य रेषेखालील ग्राहक, यामध्ये फक्त अडीच हजार रुपये तुम्हाला भरायचे आहे. राज्य शासनाच्या हिस्साचे सतरा हजार पाचशे रुपये तसेच केंद्र शासनाच्या हिस्साचे तीस हजार रुपये इतके anudan तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. दुसरा म्हणजे शंभर युनिट पेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक, यामध्ये सर्वसाधारण गट यांना दहा हजार रुपये भरावे लागणार आहे. राज्य शासनाचा हिस्सा दहा हजार रुपये आणि केंद्र शासनाचा तीस हजार रुपये इतके anudan मिळणार आहे. यामध्ये अनुसूचित जाती यांना पाच हजार रुपये, अनुसूचित जमाती यांना पण पाच हजार रुपये इतके ग्राहकांचा हिस्सा या ठिकाणी भरावा लागणार आहे. या योजनेचे लाभार्थी निवडीचे जे काही निकष आहे ते म्हणजे ग्राहकांकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. ग्राहकांच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक. अजून जो काही निकष आहे ते म्हणजे ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर वर्ष दोन हजार पंचवीस म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील कुठल्याही महिन्यात शंभर युनिट पेक्षा जास्त नसेल असेच ग्राहक या योजनेस पात्र राहणार आहेत. फक्त सिंगल फेज वीज ग्राहकच या योजनेस पात्र राहणार आहेत. तसेच दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवण्यात येणार आहे. या योजनेचा जो काही कालावधी आहे तो मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत असणार आहे. या योजनेची जी काही अंमलबजावणीची कार्यपद्धती आहे ती म्हणजे या योजनेची प्रसिद्धी महावितरण कंपनीद्वारे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही अडीच हजार रुपये ते दहा हजार रुपये इतकी रक्कम भरून तुमच्या घरावरती सोलर पॅनल लावू शकता. ही महत्वाची अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.